सर्वांना जय जिजाऊ. गेल्या 5-6 वर्षापासून, लॉकडाऊनच्या आधीपासून आम्ही मराठा लग्न अक्षदाचा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म चालवतो, मोफत चालवतो. परंतु या माध्यमातून आम्हाला असं नाही वाटत की पाहिजे त्या प्रमाणामध्ये या माध्यमातून लग्न जुळली असतील किंवा पाहिजे त्या गतीनं लग्न जुळतात, असं होत नाही. आम्ही मोफत हा प्लॅटफॉर्म चालवत असताना हे लग्न जुळण्याचं जे प्रमाण आहे या माध्यमातून, तर ते अतिशय कमी आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण त्याच्यावर शोध घेतला पाहिजे, त्याच्यावर चर्चा केली पाहिजे की लग्न नेमकी जुळत नाहीत, मग जुळण्यासाठी आपण काहीतरी वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे. आणि एक प्रयोगशीलतेचा भाग म्हणून आम्ही याच्यामध्ये काही बदल करत आहोत. काही ज्या काही बाजारू विवाह संस्था असतील किंवा पैसे घेऊन ज्या विवाह संस्था लग्न जुळत असतील किंवा इथे हमखास लग्न जुळते असे दावे करत असतील, तर त्यांची नेमकी पद्धती कशी आहे हे आम्हाला माहिती नाही. मात्र आमचा एक अनुभव आहे की लग्न अजूनही हे मॅन्युअली किंवा आपल्या पारंपरिक पद्धतीनंच जुळतात. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण खूप कमी असतं. आणि मग आपलं शेतामध्ये सतत एकच गोष्ट आपण पेरत असू आणि त्याच्यातून उत्पन्न मिळत नसेल, तर मग आपण पिकामध्ये बदल केला पाहिजे. तसं मराठा लग्नाक्षदाच्या काही गोष्टीमध्ये आम्ही बदल करत आहोत. जो काही आमचा ॲप्लिकेशनचा प्लॅटफॉर्म आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही काही बदल केलेले आहेत, ते तुम्हाला लॉग इन केल्याच्या नंतर दिसून येतील. दुसरीकडे जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत, तर या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जी काही खिचडी झालेली आहे की जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, तर प्रामुख्यानं आम्ही 5 विभागासाठी हे ग्रुप बनवण्याचं ठरवलं होतं. मात्र चंद्रपूरचा व्यक्ती असतो तो नाशिक विभागामध्ये जॉईन होतो आणि मग अपेक्षा काय असे तसे आलतू फालतू आपण प्रश्न विचारत बसतो, पुरती खिचडी करून टाकतो.
त्या विवाह ग्रुपची
मग आपल्याला हेही कळत नाही की आपण सामाजिक मूल्य असतील, सामाजिक सभ्यता असतील, याचं भानही आपण विसरून जातो. आणि मग अशा स्थितीमध्ये लहानपणी आम्ही जसं यात्रेला जायचो आणि पैसे नसले मग बाहेर कुठेतरी ते लोकनाट्य तमाशे मंडळ असायची, ती फुकट पाहायला मिळायची. आणि त्या फुकट असलेल्या तमाशामध्ये मग याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून त्याच्यात, असं सध्या या व्हॉट्सअप ग्रुपचं झालेलं आहे की कोणीतरी येतो, 2 दिवस थांबतो, पुन्हा लगेच लेफ्ट होतो. मग हे बायोडाटा टाका, ते बायोडाटा टाका, आपल्या अपेक्षा दुसऱ्यांवर लादत असतो. मात्र आपण अशी तसदी घेत नाही की आपण एखादा बायोडाटा त्याच्यावर आपल्या नातेवाईकाचा कोणाचा तरी शेअर केला पाहिजे. आपल्या नात्यात कोणीतरी एखादी मुलगी असेल तर तिचं एखाद्या मुलीचं चुकून हुकून बायोडाटा येतो, अपेक्षा काय, हे चालेल का, ते चालेल का, घटस्फोटील चालेल का, नक्की ते प्रश्न विचारतो. मग अशामुळे काय होतं की ही जी काही सभ्य लोकं असतात तर ती लोकं कुठेतरी इरिटेट होतात, घाबरतात, मग यांना या गोष्टींचा कंटाळा येतो आणि मग ते कुठेतरी एक्झिट होतात. आता सगळी लग्नाची मागणी करणारी मुलंच असतील आणि त्या लग्नासाठी उत्सुक असतील आणि मुलींची संख्या कमी असेल आणि मग एखाद्या ग्रुपवर जर 1000 लोकं असतील आणि 1000 लोकांमध्ये दररोजचे 100 बायोडाटा हे मुलांचे याच्यात असतील आणि त्यात चुकून एखाद्या बायोडाटावर जर प्रश्नाचा भडीमार होत असेल, फोन कॉल जात असतील, तर तो कुठेतरी आपला फोन नंबर स्विच करून टाकतो किंवा बंद करून टाकतो कंटाळून.
आणि त्या
शेवटी हे असं सातत्यानं घडत आहे.